नमस्कार सर, माझं नाव अच्युतराव रघुनाथ वाघ, राहणार जवखेडे खालसा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. ग्रास कटर मी आणलेलं आहे तुमच्याकडनं नगरहून, ते व्यवस्थित चालतं आहे. ताशी सर, मी एक ग्रास कटर यापूर्वी आणलं होतं, ते 4-5 वर्ष वापरलं. एका एकराला सर्वसाधारण 4-5 घंटे लागतात, तर 5 घंट्यात 2-1 लिटर पेट्रोल लागतं. 4-5 वर्षापासून मला एका मशीनचा अनुभव आल्यामुळे मी परत आपल्याकडनं नवीन मशीन खरेदी केलं आहे. मशीन व्यवस्थित चालतं आहे. तण कापल्यामुळं माझ्या जमिनीचा पोत सुधरू राहिला आणि तणनाशक मारून जमीन जी खराब होती त्याच्याऐवजी तण कापल्यामुळे माझ्या जमिनीचा पोत सुधरू राहिला, कार्बन वाढू राहिले, झाडं पण एकदम त्याच्यामुळे तेजदार दिसतात. हे मोसंबीचे 250 झाडं आहेत, सीताफळं 300 झाडं आहेत आणि संत्री 700 झाडं आहेत माझी. संपूर्ण याला वापरतो मी ग्रास कटिंग.